बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीलाच पाकिस्तानमध्ये कसा थयथयाट करतायत नेते त्याची बातमी बघूयात. भारतानं सिंधू जलकरार रद्द केल्यामुळे पाकिस्तानचा थयथयाट होतोय. बिलावल भुट्टो नंतर आता संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ बरळलाय. भारतानं सिंधू जलकराराचं उल्लंघन केल्यास Pakistan हल्ला करेल अशी पोकळ धमकी ख्वाजा आसिफनं दिली. ही धमकी केवळ सैन्य संघर्षापुरती मर्यादित नाही तर जलदुष्परिणाम निर्माण करणारीही असू शकते असंही त्यानं म्हटलंय. भारतानं सिंधू जलकरार रद्द केल्यामुळे Pakistan आता थयथयाट करतोय. बिलावल भुट्टो नंतर आता संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफही बरळला. भारतानं सिंधू जलकराराचं उल्लंघन केलं तर Pakistan हल्ला करेल अशी पोकळ धमकी ख्वाजा आसिफनं दिली आहे. संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ भारताला पोकळ धमकी देतोय. धमकी सैन्य संघर्षापुरती नाही तर जलदुष्परिणाम निर्माण करणारी आहे. तर याच पार्श्वभूमीवर आणखी एक महत्त्वाची बातमी. पहलगाम हल्ल्यानंतर दहशतवाद्यांना ठेचा, बदला घ्या, पाकिस्तानची कायमची अद्दल घडवा अशी मागणी भारतभरातून होतीये. काश्मीरमध्ये दहशतवाद्यांविरोधात लष्कराच्या मोठ्या कारवाया सुरू आहेतच. दहशतवाद्यांचे आकाश सीमापार पाकिस्तानात आहेत, त्यांना धडा शिकवण्याची तयारी सुरू झाली. भारताच्या या भूमिकेनंतर पाकिस्तानला धडकी भरल्याचं दिसतंय. या आठवड्यात जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची चाचणी करण्याच्या तयारीत Pakistan आहे अशी माहिती विशेष सूत्रांनी दिली. भारताला चिथावणी देण्याचा निष्फळ प्रयत्न पाकिस्तानकडून सुरू आहे. बघूया बातमी संदर्भातली काही महत्त्वाचे मुद्दे ग्राफिक्सच्या माध्यमातून. बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची चाचणी करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पाकिस्तानकडून सतत युद्धाची भाषा होती आणि त्यातच आता जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या बॅलिस्टिक मिसाईलची चाचणी Pakistan करतोय. अरबी समुद्रात पाकिस्ताननं नौदलाच्या हालचाली वाढवल्यात. सीमा भागात सैन्याची जमवाजमव करण्यावरही भर दिला जातोय पाकिस्तानकडून. तर सलग 9 दिवसांपासून नियंत्रण रेषेवर शस्त्रसंधीचं उल्लंघन करून गोळीबारही Pakistan करतंय. त्याला भारताकडूनही चोख प्रत्युत्तर दिलं जातंय.
एकीकडे Pakistan जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या बॅलिस्टिक मिसाईलची चाचणी घेणार आहे, तर चीनची मिसाईल पाकिस्तानात पोहोचली. पाकिस्तानच्या मीडियानं हा मोठा दावा केलेला आहे. चीननं पाकिस्तानला उघड पाठिंबा दिल्यानंतर पाकिस्तानच्या मीडियाकडून हा मोठा दावा करण्यात आलाय. चीनी मिसाईल पाकिस्तानमध्ये पोहोचल्याचा दावा पाकिस्तानी मीडियाकडून करण्यात आलाय. तर पहलगाम हल्ल्यानंतर भारताच्या कडक भूमिकेमुळे पाकिस्तानमध्ये भीतीचं वातावरण आहे. भारताचा सामना करताना Pakistan आता चीन आणि आखाती देशांकडून मदत मागतोय. दरम्यान त्यांनी आपली लष्करी ताकद वाढवण्यासाठी चीनकडून 40 VG-4 टँकची आपत्कालीन ऑर्डर दिली आहे. भारतासोबतच्या जमिनीवरील युद्धात त्यांचे रणगाडे भारतीय शस्त्रांचा सामना करू शकणार नाहीयेत अशी पाकिस्तानला भीती वाटते. म्हणूनच Pakistan आखाती देशांकडे आणि चीनकडे भीक मागतंय. तर या घाबरलेल्या पाकिस्तानचं आता काही खरं नाही, कारण युद्धनौकांनी भारत सज्ज आहे. मात्र भारताच्या ताफ्यात पाकिस्तानला जगाच्या नकाशावरून नष्ट करणाऱ्या कोणत्या युद्धनौका आहेत, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं संरक्षण क्षमता मजबूत करण्यासाठी वेगानं काम सुरू केलंय. त्यात भारत फ्रान्ससोबत करार करून राफेल एम खरेदी करणार आहे. मात्र राफेल मरीनपेक्षा विध्वंसक फायटर जेट आणि शस्त्र भारताकडे आहेत. नौदल, भारतीय लष्कर आणि हवाई दल यांची शस्त्रसज्जता परकीय सत्तांना अचंबित करणारी आहे. त्यामुळे भारताकडील विध्वंसक शस्त्र कोणती जाणून घेऊयात. Tejas MK-1A fighter jet लांबून शत्रूवर हल्ला करण्यास सक्षम. हवेत इंधन भरण्याची क्षमता मिशन कालावधी वाढवण्यास उपयुक्त. प्रोजेक्ट 17 ब्रावो युद्धनौका जमिनीवरून हवेत मारा करण्यास सक्षम. शत्रूच्या रडारपासून संरक्षण करण्यास मदत.
INS Vagsheer पाणबुडी खोल महासागरात लक्ष्यांचा मागोवा घेण्यास सक्षम, लांब पल्ल्याच्या मोहिमांसाठी योग्य, हिंद महासागरात गस्त घालण्यासाठी फायदेशीर. राफेल एम अर्थात राफेल मरीन हवेतून हवेत, हवेतून जमिनीवर आणि हवेतून समुद्रात मारा करण्यास सक्षम. नौदलाची हवाई शक्ती वाढवणारे राफेल. या फायटर जेट्स आणि युद्धनौकांमुळे भारताच्या तिन्ही दलांची शक्ती वाढली आहे. त्यामुळे भारत Pakistan युद्ध झाल्यास ही क्षेपणास्त्रच पाकचा खेळ खल्लास करतील. त्यामुळे भारतानं शस्त्रसज्जता वाढवण्यावर दिलेला भर पाकिस्तानची कोंडी हवा, पाणी, जमीन यापैकी नेमकी कोणत्या मार्गानं करणार हेच पाहण्याची गरज आहे. Bureau report, Saam TV.
याच पार्श्वभूमीवर आणखी एक महत्त्वाची बातमी येते. पाकिस्तानचे माहिती आणि प्रसारण मंत्री अताउल्ला तरारचं एक्स अकाउंट भारतात ब्लॉक करण्यात आले. तरारचा फोटो आणि कव्हर इमेज देखील एक्स प्रोफाईलमधून हटवण्यात आली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानवर लष्करी हल्ला करू शकतो अशी धमकी तरारनं दिली होती. तर भारत आणि पाकिस्तानमधल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर बलुचिस्तानच्या मंगोचर शहरावर बलूच बंडखोरांनी ताबा मिळवल्याच्या बातम्या समोर आल्यात. या बलूच बंडखोरांनी मंगोचरमधील सरकारी कार्यालय आणि इमारती ताब्यात घेतल्या आहेत. सोशल मीडियावर एक व्हिडिओ समोर आलाय ज्यात बलूच बंडखोर सरकारी इमारतींवर दिसत आहेत. अहवालानुसार शहरात बलूच बंडखोर आणि पाकिस्तानी लष्कर यांच्यात चकमकी झाल्यात. आणखी एक महत्त्वाची बातमी, अमित शहांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून महाविकास आघाडीत बिघाड होण्याची शक्यता आहे. शरद पवारांना शहांचा राजीनामा नको असेल, पण आम्ही गृहमंत्र्यांचा राजीनामा मागतोय असा टोला राऊतांनी लगावलाय. तर विलासराव आणि आर आर आबांची आठवण करून देत राऊतांनी थेट शरद पवारांना सवाल केलाय.
जर त्यांना अमित शहांचा राजीनामा मागायचा नसेल तर मग आर आर पाटलांचा राजीनामा का घेतला? 26/11च्या हल्ल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आर आर पाटील गृहमंत्री, त्यांनी हल्ला घडवला होता का? नाही, पाकिस्तानने केलेला हल्ला होता. एक साधा विषय, ही परंपरा आहे देशाची, जबाबदारी घेतली पाहिजे.
तर जबाबदारी घेतली पाहिजे असं संजय राऊत म्हणतात. यानंतर बातम्या वॉर 50. भारत कधीही हल्ला करू शकतो अशी पाकिस्तानला भीती आहे. म्हणूनच पाकिस्ताननं POK म्हणजेच पाकव्याप्त काश्मीरमधील नागरिकांना धान्यसाठा करून ठेवण्याचे आदेश दिलेत. नियंत्रण रेषेला लागून असलेल्या भागात राहणाऱ्या लोकांना विशेष सावधगिरी बाळगण्याचा सल्लाही दिलाय.
पाकिस्तानकडून सलग 9व्या दिवशी शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलंय. काल रात्री पाकिस्तानी सैन्याकडून जम्मू काश्मीरमधील सीमेवर गोळीबार करण्यात आला. जम्मू काश्मीरच्या कुपवाड, उरी आणि अखनूर भागात नियंत्रण रेषेवर गोळीबार झाला. भारतीय सैन्याकडूनही जशास तसं प्रत्युत्तर देण्यात आलं. पाकिस्तानी पंतप्रधानांचं युट्यूब भारताकडून ब्लॉक केलंय. तसंच बाबर आझम, शाहिद आफ्रिदी आणि मोहम्मद रिझवान यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरही बंदी घातली. आम्हाला युद्ध नको, शांतता हवी आहे, आम्ही या सरकारला कंटाळलो आहोत असं पाकिस्तानचे नागरिक म्हणतात. लष्कर प्रमुख मुनीर, पंतप्रधान शहबाज शरीफ यांच्या धमक्यांवर पाकिस्तानी नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. आम्हाला युद्ध नको, भाकरी हवी आहे असं पाकिस्तानी नागरिक म्हणत असल्याचा दावा अमेरिकेच्या एका रिपोर्टमध्ये करण्यात आलाय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव वाढलाय. अनेक देशांनी या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त केली. चीन, अझरबैजान आणि तुर्की या देशांनी उघडपणे पाकिस्तानला पाठिंबा दिलाय. तर इस्रायल, इटली आणि फ्रान्सनं भारतासोबत एकता दाखवली आहे. पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी हल्ल्याची वेळ आलीच तर गंगा एक्सप्रेसवेवरूनही लढाऊ विमानं झेपावू शकतील. त्यासाठीचं प्रात्यक्षिक यशस्वीपणे पार पडलं. त्यामुळे पाकिस्तानचे धाबे दणाणलेत. हा सराव 2 टप्प्यात पार पडला, ज्यामध्ये दिवसा आणि रात्री दोन्ही प्रकारच्या ऑपरेशनल तयारीची चाचणी घेण्यात आली. पाकिस्तानचे माहिती आणि प्रसारण मंत्री अताउल्ला तरारचं एक्स अकाउंट भारतात ब्लॉक करण्यात आले. तरारचा फोटो आणि कव्हर इमेज देखील एक्स प्रोफाईलमधून हटवण्यात आली. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानवर लष्करी हल्ला करू शकतो अशी धमकी तरारनं दिली होती. जम्मू काश्मीरात मुसळधार पाऊस झाल्यानं सलाल धरणाचे दरवाजे उघडलेत. चिनाब नदीत पाणी सोडलंय, त्यामुळे नदीच्या उत्तर प्रवाह पात्रात पूरपरिस्थिती निर्माण झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नंतर आता संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनीही आपला रशिया दौरा रद्द केलाय. भारत पाकिस्तानच्या तणावामुळे दौरा रद्द केल्याची माहिती आहे. राजनाथ सिंग 9 मे रोजी मॉस्कोमध्ये आयोजित विजय दिन परेडमध्ये सहभागी होणार होते. मोदींच्या ऐवजी राजनाथ सिंग या कार्यक्रमात जाणार होते. मुख्यमंत्री होण्याची इच्छा अजित पवारांनी पुन्हा एकदा बोलून दाखवली. अजित पवारांनी सर्वाधिक वेळा राज्याचं उपमुख्यमंत्रीपद भूषवले, मात्र अजूनही त्यांना मुख्यमंत्री पदाचा मान मिळालेला नाही. बातम्या टॉप 50. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता बँकांमध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनीच अशी माहिती दिली.
यानंतर एक बातमी आहे मध्य रेल्वेच्या प्रवाशांसाठी. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच सोमवारी तुमचा खोळंबा होऊ शकतो. मध्य रेल्वे आणि मोटरमन यांच्यातील सीसीटीव्हीवरून वाद चिघळल्यानं मोटरमन्सनी अतिरिक्त सेवा बंद करण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे दररोज धावणाऱ्या 1810 लोकल फेऱ्यांचं वेळापत्रक विस्कळीत होऊन प्रवाशांचे हाल होण्याची भीती आहे. मध्य रेल्वेवरील मोटरमन्सच्या काय मागण्या आहेत बघूया. दररोज 1801 लोकल फेऱ्या मध्य रेल्वेवर होतात. मोटरमन्सची 300 पदं रिक्त असल्यानं कामाचा ताण मोटरमन्सवर पडतोय. ज्यादा काम मोटरमन्सना करावं लागतंय. लोकलच्या मोटरमन केबिनमध्ये सीसीटीव्ही बसवण्यास विरोध करण्यात आलाय. 1200हून अधिक मोटरमन्सना आंदोलनाचा इशारा दिलाय. मोटरमनच्या निर्णयामुळे सोमवारी लोकल सेवा कोलमडण्याची भीती आहे. तेव्हा आता सोमवारी वेळेआधीच घराबाहेर पडणं मुंबईकरांसाठी सोयीचं असेल. आणखी एक Breaking News येते. जातनिहाय जनगणनेवरून भाजप आणि काँग्रेस आमने सामने आल्याचं चित्र आहे. याच पार्श्वभूमीवर अमरावती शहरात काँग्रेसनं जोरदार बॅनरबाजी केली. बहुजन की जीत है, राहुलजी का संघर्ष है अशा आशयाचे बॅनर काँग्रेसकडून लावण्यात आलेत. काँग्रेसकडून बॅनरबाजी करण्यात आली अमरावतीमध्ये. जातनिहाय जनगणनेवरून ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे.
निहाय जनगणना करण्याचा निर्णय भारत सरकारने घेतला आणि मला असं वाटतं आणि ही वास्तविकता आहे की हे राहुल गांधीच्या मागणीला मोठं यश आहे. सातत्यानं राहुल गांधी म्हणत गेलेत की जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी. सरकारच्या या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि सन्मान्य राहुल गांधीच्या संघर्षाला यश मिळालं म्हणून त्यांना खूप खूप अभिनंदन करतो.
यानंतर बातम्या टॉप 50. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते नागपूर दरम्यान वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. 837 किलोमीटरचा नागपूर मुंबई प्रवास वंदे भारत एक्सप्रेस फक्त 9 तासात पूर्ण करणार आहे. म्हणजेच प्रवासाचा वेळ 5 ते 6 तास वाचणार आहे. मेट्रो 3 प्रकल्पाचा बीकेसी ते वरळीपर्यंतचा दुसरा टप्पा लवकरच वाहतुकीसाठी खुला होतोय. या मार्गिकेवरील प्रवाशांच्या सोयीसाठी बेस्ट उपक्रमही सज्ज असेल. धारावी ते कप परेडपर्यंतच्या 17 मेट्रो स्थानकांना जोडणाऱ्या 28 मार्गांवर बेस्टच्या 79 बसेस चालवण्यात येतील.
मध्य रेल्वेच्या मुंबई विभागानं लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकासाठी QR code सुरू केलाय. मध्य रेल्वे मुंबई विभागानं प्रवाशांना आवश्यक प्रवास तपशील जलद आणि सोयीस्करपणे उपलब्ध करून देण्यासाठी QR code आधारित माहिती प्रणाली कार्यान्वित केली आहे. मध्य रेल्वेच्या मोटरमन्सने सोमवारी आंदोलनाचा इशारा दिलाय. त्यामुळे आठवड्याच्या पहिल्याच दिवशी रेल्वे सेवा कोलमडण्याची भीती आहे. 300 पोस्ट रिक्त असल्यानं जादा काम करावं लागत असल्याचा आरोप मोटरमन्सने केलाय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळानं 10वीच्या परीक्षा शुल्कात 50 रुपयांनी वाढ केली आहे. याआधी नियमित विद्यार्थ्यांकडून परीक्षा शुल्क 470 रुपये घेतलं जायचं, ते आता 520 रुपये यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून केले. मध्य रेल्वेनं रविवारी 4 मे रोजीचा मेगा ब्लॉक रद्द केलाय. 4 मे रोजी नीटची परीक्षा असल्यानं विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून सेंट्रल हार्बर आणि वेस्टर्नवरचा रविवारचा ब्लॉक रद्द केलाय. त्यामुळे मुंबईकरांची गैरसोय टळणार आहे.